दत्त जयंती निमित्त श्री गुरुदत्त शुगर्स यांच्या वतीनं भाविकांना महाप्रसादाचं वाटप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषात नृसिंहवाडीमध्ये आज हजारो भाविकांच्या साक्षीनं उत्साहात दत्त जयंती साजरी करण्यात आली. दत्त जयंती निमित्त आलेल्या हजारो भाविकांना श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडी यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कारखान्याच्या चेअरमन माधवराव घाटगे व एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे, धीरज घाटगे यांच्या हस्ते भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दत्त जयंती निमित्त गुरुदत्त शुगरच्या वतीनं व देवस्थानच्या सहकार्यानं दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. दत्त जयंती निमित्त दहा हजारहून अधिक भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. महापूर महापुरासारख्या नैसर्गिक आपत्ती तसेच शिरोळ तालुक्यात जनावरांना आलेला लाळ खुरकत आजारातला प्रतिबंध करण्यासाठी कारखान्यानं आयोजित केलेली पशुवैद्यकीय शिबिरं अशा अनेक सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय व आध्यात्मिक कार्यामध्ये कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे व गुरुदत्त शुगर्स नेहमी शेतकऱ्यांच्या व जनतेच्या पाठीशी राहिले. यावेळी कारखान्याचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव सांगळे, देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी विकास चौगुले, तुषार निकम, सुनील पट पटेकरी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.